नमस्कार, आज 7 जून संध्याकाळचे 7:15 वाजलेत. बघूया 8 जून रोजीचा हवामान अंदाज, कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे या संदर्भाची माहिती. सुरुवातीला आपण कालचा पाऊस जर बघितला, संपूर्ण विदर्भामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, मराठवाड्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी आहेत, खास करून धाराशिव आणि लातूरमध्ये मुसळधार पाऊस. यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये देखील सोलापूर या ठिकाणी 130 मिलीमीटर इतक्या उच्चांकी पावसाची नोंद आहे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर या ठिकाणी. या व्यतिरिक्त सांगलीमध्ये देखील मुसळधार पाऊस, पुण्यातील दौंड या ठिकाणी 70 मिलीमीटर इतक्या मुसळधार पावसाचं या ठिकाणी नोंद आहे. तर अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर या ठिकाणी 60 मिलीमीटर आणि किनारपट्टीला रायगड आणि रत्नागिरीमध्ये देखील मुसळधार पाऊस या ठिकाणी झालेला आहे. सध्याची स्थिती बघितली आपण तर जे गडगडाटी तीव्र पावसाची ढग आहेत तर लातूर, त्यासोबत सोलापूर या ठिकाणी आहेत. या व्यतिरिक्त रायगडमध्ये देखील आहेत. त्यानंतर रत्नागिरी, नाशिकमध्ये देखील जोरदार ते मुसळधार पाऊस देईल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. यानंतर अमरावती, त्यानंतर नागपूर आणि यवतमाळ, हिंगोली या ठिकाणी देखील गडगडाटी पावसाचे ढग आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा देखील पूर्वेकडील विभाग या ठिकाणी मध्यवर्ती विभागामध्ये गडगडाटी पावसाचे ढग आहेत. पुण्यामध्ये देखील गडगडाट चालू आहे. अहमदनगरमध्ये, ठाण्यामध्ये देखील गडगडाट चालू आहे. त्यानंतर नंदुरबारमध्ये देखील गडगडाट आहे. अमरावतीचा पूर्व विभाग म्हणजे बहुतांश ठिकाणी सध्या गडगडाटी पावसाचे ढग आहेत. आणि आज रात्रीची जर आपण स्थिती बघितली तर हे जे ढग असतील नांदेडकडून परभणी, हिंगोलीपासून ते जालन्याकडे सरकण्याचा अंदाज आहे. जालना ते छत्रपती संभाजीनगर इथून देखील काहीसे पश्चिमेकडे सरकण्याचा अंदाज आहे. धाराशिव, सोलापूरपासूनचे ढग देखील काहीसे नगरकडे सरकतील आणि पुण्यापासूनचे ढग काहीसे उत्तर विभागाकडे या ठिकाणी सरकण्याचा अंदाज आहे. अशा प्रकारे ढगांची वाटचाल असेल आणि एकंदरीत या संपूर्ण ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जवळपास पश्चिमेकडील विभागापर्यंत देखील रात्री उशीरपर्यंत पाऊस, अहमदनगरमध्ये देखील रात्री उशिरापर्यंत पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर धुळे, नंदुरबार आणि जळगावमध्ये देखील पावसाचा अंदाज, बुलढाणा, अकोला, वाशिम या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज. विदर्भातील बहुतांश विभागामध्ये आज रात्री पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर उद्यासाठीचा जर आपण हवामान विभागाचा अंदाज बघितला तर 8 जून रोजीसाठी महत्त्वाचे जे इशारे आहे त्यामध्ये सातारा आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर बाकी ठिकाणी बघितलं तर धाराशिव, त्यानंतर लातूर आणि पुणे या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट आहे. तर किनारपट्टीला देखील रायगड आणि रत्नागिरी या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. यानंतर ठाणे, मुंबई, पालघर, नाशिक, अहमदनगर, यानंतर सांगली, त्यानंतर सोलापूर, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, त्यानंतर भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण ठिकाणी वादळी पाऊस होण्यासाठी वातावरण पोषक आहे, त्यामुळे या ठिकाणी काळजी घ्या. विजांच्या दुर्घटना देखील होऊ शकतात, त्यामुळे विशेष काळजी घ्या. त्यानंतर आपला हवामान अंदाज उद्यासाठी जर बघितला तर जी उद्यासाठी पाऊस असेल तर मुख्य रत्नागिरी, त्यानंतर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, अहमदनगर, त्यानंतर नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, पुणे या संपूर्ण ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि खास करून जो मुसळधार पाऊस असेल तर तो रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, अहमदनगरचा दक्षिण विभाग, पुणे या ठिकाणी आणि मुंबईकडे मुसळधार पावसाची उद्यासाठीची शक्यता आहे. आणि यामध्ये खास करून सातारा, सांगली आणि सोलापूरमध्ये आणि पुण्यापर्यंत अतिमुसळधार पावसाची नोंदी होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. यानंतर खालोखाल जर आपण अंदाज बघितला तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर मराठवाड्यातील बहुतांशी विभाग या ठिकाणी देखील जोरदार ते मुसळधार पावसाची नोंदी या ठिकाणी देखील काही भागामध्ये होण्याचा अंदाज आहे. खास करून जो अंदाज जर बघितला तर छत्रपती संभाजीनगरचा देखील दक्षिणेकडील विभागामध्ये काहीसा जोरदार पाऊस होण्याचा किंवा मुसळधार पावसाची नोंदी देखील उद्यासाठी होऊ शकतात. बाकी जर बघितलं तर काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस उत्तरेकडील विभागामध्ये उद्यासाठी होण्याचा अंदाज असेल. त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूरमध्ये देखील काहीसा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असेल. बाकी ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज असेल. तर अशाच प्रकारचे अंदाज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, त्यानंतर लाईक करा, इतर शेतकरी बांधवांना देखील पाठवा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.